नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आईने ते बीजिंग सूप प्यायलंय आणि मग त्याच्यानंतर समीरला त्या म्हणतात, अरे खूपच छान झालंय सूप खरंच, म्हणजे अगदी त्याचे डिटेल वर्णन करतात, अरे काय चव आहे माझ्या मुलाच्या हाताला असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर म्हणतात वाह. मग त्याच्यानंतर समीर विचारतो तुला खरंच आवडलं? तर आई म्हणतात खरंच खूप छान झालं आहे समीर, लसणीचा स्वाद ना इतका उत्तम लागला आहे, म्हणजे नेहमीसारखा उग्र नाही पण अतिशय सौम्य आणि मीठ पण मिरपूड पण अगदी योग्य प्रमाणात पडले. तर समीर म्हणतो वा वा आई, तू अगदी टीव्हीवर ते जज बोलतात ना तशी बोललीस का तू आई. तर आई म्हणतात पहिली गुरु जशी आई असते ना तशी पहिली टीकाकारसुद्धा ही आईच असते असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर आत्ताच सांगितलं ना म्हणजे सुरुवातीच्या सगळ्या चुका सुधारता येतात असं म्हणून समजावून सांगतात. तर समीर कौतुकाने बघतो आणि म्हणतो खरं बोललीस, अगदी बरोबर असं म्हणतो. आणि ज्या काही सूचना असतील तर सांग बरं, म्हणजे आत्ताच कळेल मला. आणि ह्या दोघांचं जे काही चाललं आहे ते बघण्यासाठी एक नवीन पाहुणा आला आहे आणि तो कोण असेल तुम्ही गेस करा बघू कोण आला असेल. तर प्रेक्षकांनो, त्या चायनीजच्या गाड्यावर आता तिथे सीमा पण आली आणि ती एकदम येऊन म्हणते अरे वा. आणि मग दोघं मिळून बघता तिच्याकडे, मायलेकांची पार्टी सुरू आहे वाटतं असं सीमा तिरकसपणे बोलते बरं का. आणि मग अशी रागाने आणि अशी ह्यानं बघतीये ती त्यांच्याकडे आणि म्हणते चुकीच्या वेळी आली आहे का मी असं विचारते बरं का वर तोंड करून आणखीन. आणि डोळे बघा कसे मारक्या म्हशीसारखे केले. समीर उठून म्हणतो सीमा तू इथे? मग लगेच सीमा म्हणते आज तू ऑफिसला आला होतास, सानूला घेऊन जायची भाषा करत होतास, म्हणून जे ते मी घरी परत यावं म्हणून की असं म्हणून विचारतो. तर समीर म्हणतो हो पण तू माझं ऐकून घेतलंच नाहीस ना असं विचारतो तू तिला उलटं. आणि मग त्याच्यानंतर सीमा बघा काय म्हणते, नाही ऐकलं मी तुझं, कारण तू जे वागलायस आणि जे वागतोयस ना ते माझ्या सहन करण्याच्या पलीकडे आहे असं म्हणते. तरीसुद्धा मी इथे आली आहे कारण लोकांना असं वाटायला नको की सगळे दरवाजे मीच बंद केलेत असं म्हणून. आणि मग पुढे म्हणते अरे मी माझा स्वाभिमान गुंडाळून बाजूला ठेवला आणि या भिकारड्या ठिकाणी मी इथे आली असं म्हणते. इथलं चायनीज खायला बरं तिला चालेल. मग त्याच्यानंतर ती म्हणते मला असं वाटतं की मी उगाच इथे आले, येऊन मी इथे येऊन मोठी चूक केली असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर आई उठत म्हणतात नाही सीमा बरं झालं तू इथे आलीस ते असं म्हणून. आणि मग सीमा आईंकडे बघायला लागते आणि समीरसुद्धा. सीमा म्हणते लगेच तुम्हाला काय वाटलं आई, तुमच्या दोघांचं साटोलोटं बघून मी चकित होईन? तर आई विचारतात म्हणजे? मग सीमा म्हणते आई मला आधीपासून माहिती होतं की या सगळ्यामध्ये तुम्ही असणार आहातच असं म्हणून. मग आई तिच्याकडे बघायला लागतात बरं का शॉक होऊन. सीमा म्हणते आता इथे बसून तुमचं हेच प्लॅनिंग चालू होतं ना की सीमाला कसं एकटं पाडायचं ते? म्हणतात अगं तसं नाही आहे सीमा. समीर पण सगळं ऐकत असतो बरं का सीमा काय बोलते ते. सीमा पुढे म्हणते समीरकडे आणि आईंकडे बघून, आई उगीच तुम्ही उगाच एक्सप्लेन करू नका, मला चांगलंच माहिती आहे की तुमचा जर का समीरला पाठिंबा नसता ना तर तुम्ही आत्ता इथे आलाच नसतात असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर आई आणि सीमा सगळे असे शॉकून बघतात बरं का. आई सीमा तर रागातच आहे. समीर म्हणतो सीमा प्लीज हे बघ तू दुसरं काहीही बोल पण आईवर खोटे नाटे आरोप करायचे नाहीत असं समीरनं स्पष्टपणे आता सीमाला सांगितलं. तर सीमा लगेच विचारते हो का? आणि म्हणते समीर मला सांग आईनी तुझ्यासाठी नवस केला होता ना एक वेळ जेवणाचा. आता समीर बघा कसा शॉक झालाय. मग सीमा लगेच म्हणते मग त्याचं काय झालं असं विचारल्यानंतर सोडला का तो नवस, तेही इथे असं म्हणते बरं का. म्हणजे किती ती म्हणजे बाई दाखवले नीश बघा, सांग ना का सोडला? मी तुला आधीपासूनच सांगत होते त्या फक्त नाटक करतात. म्हणजे या सीमाने आईंच्या श्रद्धेवरती आणि नवसावरती सुद्धा शंका घेतली आहे आणि आई मात्र तिचं हे रूप बघतायत आणि तरीसुद्धा आईंना या सीमाचा पुळका आहे. आणि बघा पुढे सीमाबद्दल आई काय म्हणतायत ते. समीर म्हणतो ती इथे खायला तयार झाली कारण मी म्हणालो तिला. तर लगेच सीमा कशी म्हणते तू चुकतोय समीर. आणि समीर बघा आता कसा शॉकून बघतोय आणि आई पण. त्याच्यानंतर सीमा म्हणते त्यांनी नवस मोडला कारण त्यांना असं वाटतंय की त्यांचा मुलगा सेटल झाला म्हणून. आणि बघा प्रेक्षकांनो, या रस्त्यावरती उभं राहून काम करणं, ही चिल्लर गोळा करणं, त्यांच्या लेखी ना हीच तुझी लायकी आहे या शब्दात बोलतेय बरं का सीमा. आणि आता प्रेक्षकांनो समीर म्हणतो सीमा, आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते माझ्यावर काय ओरडतोयस, चुकीचं बोलतेय का मी, कारण खरं बोलतेय म्हणून तुला राग आलाय. तर त्याच्यानंतर गोटूसुद्धा तिथे येऊन उभा राहिलाय बरं का, यांचं काय चाललंय ते ऐकायला. आणि त्याला साधारणपणे अंदाज आलाय आणि तो पण शॉक होऊन असा बघतोय की हे काय प्रकार आहे. आणि समीर पुढे म्हणतोय सीमा प्लीज, आजूबाजूला लोक आहेत आणि अजूनही माझ्या कामाची जागा आहे असं म्हणतो समीर. आणि मग सीमा लगेच हं असं करून बघते त्याच्याकडे, तर गोटू आज करून बघतोय. समीर पुढे म्हणतोय तिला इथे तमाशा करू नकोस प्लीज म्हणून. तर लगेच सीमा म्हणते कामाची जागा, अरे समीर आजूबाजूला बघ, ही कळकटलेली घामट माणसं रस्त्यावरती उभं राहून कसलं ते अनहेल्दी चायनीज खाणं माणसांना लोकांना विकतायत, त्यांना खायला घालतायत आणि पैसे कमवतात आणि त्यातच खुश राहतात. अरे ही माणसं ना डबकातली बेडकं आहेत बेडकं, आणि तूही त्यांच्यात राहून असाच होशील, लोक हसतील आपल्यावर, याचं तुला काहीच वाटत नाही का रे असं म्हणून सीमा विचारते आणि म्हणते तमाशा केलायस तू स्वतःच्या आयुष्याचा आणि त्याबरोबर माझ्याही आयुष्याचा. आणि हे सगळं तो तिकडनं गोटू ऐकतोय बरं का, बिचारायला किती वाईट वाटतंय पण तरीसुद्धा तो ऐकून घेतोय. समीर म्हणतो प्रेक्षकांना सीमा तू हे अति बोलतेस अति करतेस म्हणून. तर लगेच सीमा म्हणते सुरुवात तू केलेस, कोण जाणे किती लोकांनी तुला हे असं रस्त्यावरती काम करताना बघितलं असेल असं म्हणते. अरे तुला तुझ्या इब्रतीची काळजी नाही आहे पण मला आहे ना. प्रेक्षकांनो आता आईला सीमाचं तोंड दिसत नाही आहे का, ती कशा पद्धतीने बोलते ते, आणि तरीसुद्धा या तिलाच समजायला जाणार आहेत बरं का. समीर विचारतो तुला कळत नाही आहे का इथे काम करून मी काय कमवलं आहे हे तुला समजत नाही आहे. तर सीमा म्हणते हो का, मग त्यातच आनंद मानणार असशील तू असं विचारते. पण मला नाही चालणार कारण माझी स्वप्न खूप मोठी आहेत समीर असं म्हणते बरं का ती. आणि मग ती म्हणते जाऊ दे, इथे थांबून तुझ्याशी वाद घालण्यात काहीच पॉईंट नाही आहे, निघते मी असं म्हणून ती जात असते. तोपर्यंत समीर म्हणतो सीमा थांब असं म्हणून. सीमा म्हणते लगेच मला कशाला थांबायला सांगतोयस तू, तुला आयुष्यात हेच करायचं आहे ना.
तुझ्या आईचे आशीर्वादही आहेत या सगळ्याला. म्हणजे आईंना पण मध्ये ओढते आणि म्हणते मग माझी काय गरज आहे असं विचारते बरं का. आणि म्हणते आणि असंही माझ्या म्हणण्याला तुझ्या लेखी काय किंमत आहे ते मला माहिती आहे, त्यापेक्षा ना मी गेलेलीच बरे असं म्हणते. प्रेक्षकांनो, सीमा तिकडनं निघून जाते बरं का. तर समीर आणि आई असं शॉक नजरेनं आणि दुःखी नजरेनं असं एकमेकांकडे बघतायत. ती असं समीर असं नाही असं म्हणत असतो, तर लगेच आईंना पण इथे वाईट वाटतंय बरं का प्रेक्षकांनो. आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. तर बाबा इकडे फोन घेऊन बसलेले आहेत. स्वीटी येते त्यांच्याजवळ, त्यांना गोळी वगैरे देते आणि मग बाबा गोळी घेताना विचारतात ही शुभा कुठे गेली आहे? तर स्वीटी म्हणते बाबा तुम्ही विसरलात ना, समीर दादा आहे ना त्यांच्या स्टॉलवर गेलेत म्हणून. आणि मग अगं पण इतक्या रात्री? तर स्वीटी म्हणते हो, समीर दादांचं काम रात्रीचंच असतं ना. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात इतका उशीर करायचा का असं विचारतात बरं का. आणि मग त्यांना चैन पडत नाही आहे. ती विचारते बाबा तुम्हाला काही हवं आहे का? तर बाबा म्हणतात नाही काय नको मला. आणि ते असे की कंटाळलेले आहेत. आणि मग स्वीटी स्वतःच म्हणते आज घर खूप शांत शांत वाटतंय ना असं म्हणून बाबा तिच्याकडे बघतात आणि असं म्हणतात. आणि मग पुढे बोलतात की सानू पण नाही ना आली अजून, गोष्ट सांगा असं करत. तर स्वीटी म्हणते उसे भी आपकी याद आ रही होगी असं म्हणून, तिला पण तुमच्या रात्रीच्या गोष्टींची आठवण येत असेल ना. तर बाबा म्हणतात हळूहळू सगळेच दूर होत चाललेत असं म्हणून. आणि मग आपल्याच ह्याच्यात आहेत. आणि मग स्वीटी विचारते बाबा तुम्ही काही बोललात का? तर बाबा म्हणतात नाही नाही काही नाही. तोपर्यंत बाबांचा फोन वाजतोय बरं का प्रेक्षकांनो. आणि बाबा मग फोन उचलतात. कुणी केला असेल बाबांना फोन एवढ्या रात्रीचा? तर बघा कुणी केलाय फोन. बाबा म्हणतात हॅलो. आणि मग तिकडनं पलीकडनं आवाज येतो गोंडस असा, हॅलो मी सीमाची आई बोलते असं म्हणत सानू तिकडनं फोनवर बोलते बरं का प्रेक्षकांनो. यशवंतराव आहेत का? मग बाबा म्हणतात हो हो मी यशवंतराव बोलतोय. आणि मग त्याच्यानंतर तुमचा आवाज जरा बसलाय का मेनका ताई असं म्हणून. आणि सानू तिकडनं म्हणते प्रेक्षकांना हो माझा आवाज बसलाय. आणि मग बाबा म्हणतात आ कोण बोलतंय ते? आणि त्या स्वीटीला अंदाज येतोय सानूचा फोन आलाय ते. सानू बाळा तू बोलतेस ना, आबांची चेष्टा करतो तू असं विचारतात. तर सानू तिकडनं खळखळून हसते. आणि मग बाबा म्हणते आजोबा तुम्ही कसे आहात असं विचारते. मग आजोबा म्हणतात मी छान आहे, तू कशी आहे बाळा? तर सानू म्हणते मी पण मस्त आहे तिकडनं. अरे वा असं म्हणतात, का रे काय बोलतोयस तू, मी तुम्हाला फोन करते असं म्हणून म्हणते सानू. आणि मग बाबा म्हणतात आज कशी काय आठवण आली? आणि मग सानू तिकडं म्हणते मला ना तुमची आठवण आली आहे, मला गोष्ट ऐकायची आहे असं म्हणून सांगते, म्हणून तुम्हाला मी आता फोन केला. तर बाबा म्हणतात गोष्ट सांगू, कुठली गोष्ट सांगू? आणि मग प्रेक्षकांना यांचे फोनवरनं चालू होणार आहे बरं का आता. तर इकडे गोटूला टेन्शन आलं आहे, तो म्हणतो भैया असं का बोलताय तुम्ही, आपलं काही चुकलं का असं म्हणून. तर समीर म्हणतो नाही नाही तुझं काही चुकलं नाही. तर गोटू म्हणतो पण आपल्याला सोडून का चाललात तुम्ही भैया, अहो आपण किती भारी प्लॅन केला होता असं म्हणून तो विचारतो. तो गाळा विकत घेतला असता, ज्या मेहनत केली असती हो. तर समीर पण त्याच्याकडे बघत राहतोय कौतुकाने. गोटू म्हणतो एक दिवस मोठं हॉटेल काढलं असतं तू मी आणि मी म्हणून. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो काढशील की तू, त्यात अडलंय कुठे? नाही मला माहिती आहे भैया की तुमच्या मिसेसना नाही आवडलं ना तुम्ही इथे काम करताय ते वगैरे. तर आई बघा कशा बघतायत, तुम्ही एवढे मोठे भैया आहात, हे असे गाडीवरती काम करताय असं म्हणतो गोटू. पुढे तो म्हणतो हे असं म्हणजे बघा की माझ्याकडेच कसं आहे मी तो, असं म्हणून तो पुढे बोलायला चालू करतो. आपण असा फाटका माणूस आहे हो असं म्हणतो, कोणालाही वाटेलच ना की हा कसा काय बिझनेस करणार असं म्हणून. तर समीर असा की नाही म्हणजे एक हताश नजरेनं बघतोय त्यांच्याकडे. गोटू विचारतो म्हणूनच जाताय ना तुम्ही भैया? समीर म्हणतो अजिबात तसं काही नाही आहे गोटू. आणि पुढे म्हणतो समीर, माझ्या मनात आत्ताही विश्वास आहे की मी सांगतो ना तुला, एक दिवस तू मोठं हॉटेल उघडणार बघ, पण तुम्ही नसाल ना भैया आपल्यासोबत असं तो म्हणतो. आणि मग समीर बघा कसा बघतोय त्याच्याकडे आणि म्हणतो त्याने काय फरक पडतो, अरे माझं बीजिंग सूप, माझी स्पेशल रेसिपी मी तुला शिकवली की असं म्हणतो समीर. आणि मग त्याच्यानंतर काळजी करू नकोस, हे बघ सगळं ठीक होणार बघ असा तो विश्वास देतोय. आणि म्हणतो कधीही माझी मदत लागली ना तर फोन कर, मी आलोच तिथे असं म्हणून तो सांगतो. तर आई पण अगदी मान डोलावतात बरं का, त्याच्या या समीरच्या म्हणण्याला दुजोरा देतात. बघूया काय होणार. प्रेक्षकांना आजोबा इकडे विचारतात राजा राणीची सांगू की बोकोबाची? तर लगेच सानू म्हणते मला ना बेडकाची गोष्ट ऐकायची आहे. तर बाबा म्हणतात बेडकाची गोष्ट ऐकायची तुला, सांगतो सांगतो ऐक बरं ऐक. एक की नाही बेडूक असतो बेडूक, आणि असं म्हणून ती गोष्ट सांगायला चालू करतात. आणि एक त्याचं पिल्लू असतं बेडकाचं. मग सानू विचारते म्हणजे बेबी बेडूक? तर लगेच बाबा पण म्हणतात हो हो बेबी बेडूक. आणि मग त्याच्यानंतर बेबी बेडूक जंगलात फिरायला जातो असं म्हणून सांगतात. तर डराव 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 असं करत तो फिरायला जातो. मग सानू पण हसते आणि इकडे स्वीटी पण हसते बरं का. बाबा म्हणतात त्यांना छान एक किनी मोठासा प्राणी दिसतो, त्याला एक बैल दिसतो म्हणजे त्या बेबी बेडूकला. मग लगेच सानू म्हणते म्हणजे बॉय काऊ. मग त्याच्यानंतर बैलच म्हणतात का त्याला, बॉय काऊ नाही. बेबी बेडूक म्हणतो मी मोठा प्राणी बघितला. मग बाबा बेडूक म्हणतो किती मोठा प्राणी बघितला? मग खूप मोठा प्राणी बघितला. मग बाबा बेडूक स्वतःला असं फुगवून दाखवतो, हा एवढा फुगतो का, एवढा होता का, एवढा मोठा होता का? तर नाही, याच्यापेक्षा मोठा होता. मग तो आणखीन स्वतःला फुगवतो आणि मग नाही आणखीन मोठा होता असं म्हणून इकडे बाबा सांगतात. तर सानू तल्लीन होऊन गोष्ट ऐकते आणि म्हणते मग काय होतं आजोबा? आणि मग असा फुगत फुगत बाबा बेडूक फुटून जातो. सानू तिकडे हसते, पण बाबा बेडूक म्हणजे बाबा सांगतात याच्यातून आपलं काय शिकलो? तर सानू विचारते काय शिकलो? तर बाबा म्हणतात माणसाने जसं आहे तसंच राहायचं, उगाच जास्तीचा आपण दिखावा करायला जायचं नाही. आणि सानू म्हणजे स्वीटी एकदम लक्ष देऊन ऐकते, तर सानू पण ऐकते की तिला ही शिकवण मिळाली आहे की दिखावा करायचा नाही, आपण आहे तसंच राहायचं. कारण इकडे गोटू म्हणतोय पुन्हा या हा भैया आपल्या आजचे नूडल्स खायला या. आणि मग आई पण कौतुकाने बघत असतात गोटूकडे. तो गोटू लगेच काकी तुम्ही पण या हा असं म्हणून तो त्यांना पण सांगतो. तर हो नक्की येईन बाळा असं म्हणून तो म्हणतो, हात जोडतो, चुकलं असेल काही तर माफ करा काकी. अरे तू कशाला माफी मागतोयस, वेडा आहेस का तू, असं आई म्हणतात बरं का.
उलट तू माझ्या मुलाला नोकरी दिलीस असं म्हणतात त्या. आणि मग पुढे म्हणतात त्यामुळे माझ्या मुलाला हरवलेला त्याचा कॉन्फिडन्स, त्याचा आत्मविश्वास परत मिळाला आहे, तू त्याचा हरवलेला आत्मविश्वास परत मिळवून दिलास असं म्हणून त्याचं पण कौतुक करतात. तर गोटू म्हणतो हो नाही नाही काकी, लाजवताय का मला असं म्हणतो तो. आणि प्रेक्षकांनो उलट म्हणजे भैया इथे आले आणि माझ्या धंद्याला बरकत आली हो, तर खरं तर तुझी माफी ना आम्ही मागायला पाहिजे असं आई म्हणतात बरं का. आत्ता माझी सून येऊन रागाच्या भरात नाही नाही ते बोलून गेली असं म्हणतात. तर तो नाही नाही असं म्हणत असतो. आई म्हणतात सगळ्यांसमोर तर त्यांनी सगळ्यांसमोर तिने तुझा अपमान केला. तर गोटू म्हणतो रस्त्यावरच्या माणसांना कसला आलाय मान काकी असं विचारतो तो. आणि आई बघा कशा एकदम हे करून बघतात आणि समीरसुद्धा. तर आई म्हणतात एक गोष्ट लक्षात ठेव, प्रामाणिकपणे कष्ट करून पोट भरणाऱ्या तुझ्यासारख्या माणसांचे खूप उपकार आहेत रे आमच्यावर, समाजावर असं म्हणतात. अगदी गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत तुम्ही पोट भरता सगळ्यांचं असं म्हणतात त्या पुढे. आणि म्हणतात खरं तर तुझ्या कामाचा अपमान केला आहे माझ्या सुनेने. आणि हात जोडून आई माफी मागतात तिच्या वतीने, मी तुझी माफी मागते. तर त्या आईंचं हे रूप बघून ना गोटू म्हणतो नाही नाही तुम्ही माफी नका मागू. आणि मग तो ना नमस्कार करतो, तुम्ही मला आईसारखे आहात आणि मला आशीर्वाद द्या असं म्हणतो, तुम्ही माफी नाही मागायची असं म्हणतो. आईसुद्धा त्याला प्रेमाने नमस्कार करतात आणि म्हणतात माझ्यासारख्या लहान माणसाला तुम्ही फक्त आशीर्वाद द्या काकी, पाया पडतो असं तो सारखं म्हणतो, नमस्कार करतो. आई म्हणतात मोठा हो, खूप मोठा हो असं म्हणून कौतुक करतात, त्याचा आशीर्वाद देतात. अरे बाबा जा तू कस्टमर बघ, आमच्यात पडू नको जा असं म्हणून समीर त्याला सांगतो. आणि मग समीर आणि आई दोघे एकमेकांकडे बघतात आणि आई म्हणतात समीरला, समीर हे बघ तू काळजी करू नकोस हा, मी स्वतः जाऊन सीमाला परत घेऊन येईन असं म्हणतात. तर लगेच समीर म्हणतो आई काही गरज नाही आहे त्याची असं म्हणून. तर आई बघतात गरज नाही आहे कशी समीर असं विचारतात. अरे काही झालं तरी ती आपल्या कुटुंबातली एक सदस्य आहे जिला त्यांची काही किंमत नाही आहे. तर आई म्हणतात हे बघ मी महाप्रसादाची एवढी मोठी जबाबदारी घेतली अंगावर, ती पार पाडली ना की मग मी स्वतः जाऊन सीमाशी बोलेन असं म्हणतात. तर समीर बाहेर बाहेर जाताना त्या चायनीजच्या गाडीला एकदा प्रेमाने नमस्कार करतो, आशीर्वाद देतो. आणि प्रेक्षकांना आता इकडे सानूची आजी म्हणजेच सीमाची आई आली आहे, बघूया काय करते. सानू अजून एक गोष्ट सांगा म्हणून फोनवर बोलत असते. तर आजी म्हणते नाही आता बेड टाईम, चला झोपायला जायचं. आणि मग यशवंतराव का तिला इथे ठेवून गेले आणि तुम्ही तिला फोनवरती गोष्टी काय सांगतायत, आता सीमा मला फोन करीत असेल तर तो एंगेज नाही का लागणार? अहो ती एक लहान आहे, तिला समजत नाही, पण तुम्हाला तरी समजायला पाहिजे ना. अशा शब्दात आता सीमाची आई बोलते यशवंतरावांना आणि म्हणते फोन ठेवते मी असं म्हणून आणि फोन तिथे ठेवून देते. प्रेक्षकांनो बिचारी सानू एकच गोष्ट तिला ऐकायला मिळाली आणि या आजीने तिचा फोनसुद्धा काढून घेतलेला आहे. स्वीटी विचारते लगेच बाबांना काय झालं बाबा असं म्हणून. तर बाबा असे उदास होऊन फोन कट करतात आणि बाबा म्हणतात काही नाही असं म्हणून. आणि मग पुढे म्हणतात की माणसाने ना आहे तसंच राहावं. आणि स्वीटी बघा कशी बघत राहिले. तर प्रेक्षकांना आता इकडे मकरंदचं काय चाललंय बघूया जरा. मकरंद ना इकडे स्वीटीच्या साड्या काढतोय आणि म्हणतो एकही धड साडी नाही आहे हिच्याकडे, सगळ्या आपल्या टिपिकल मिडल क्लास साड्या अशी. तर स्वीटी येऊन म्हणते मकरंद मेरी साडिया क्यों फैला के रखी है. आणि मग मकरंद म्हणतो आज दुपारसाठी. तर स्वीटी म्हणते आज दुपारी काय आहे?
तर मकरंद म्हणतो की आज दुपारी ना ऑफिसची लंच पार्टी आहे. आणि मग स्वीटी म्हणते अरे पण नाही म्हणजे मला. मग मकरंद म्हणतो विचारलं नाही आहे मी तुला, तुला सांगतोय असं म्हणतोय बरं का तो. आणि मग स्वीटी बघा कशी बघत राहते. मकरंद म्हणतो आज ऑफिसची लंच पार्टी आहे, तुला माझ्यासोबत यायचं आहे. तर स्वीटी म्हणते पण तुम्हाला आधी काहीच बोलला नाही. तर मकरंद म्हणतो अरे सॉरी सॉरी, तुझी अपॉइंटमेंट घ्यायला हवी होती ना ऑफिशियल, चुकलं माझं असं म्हणतो. एरवी घरात रिकाम टेकडी बसलेली असतेस ना असं म्हणतो, मला म्हणत असतेस काय मला वेळ देत नाहीस, मला वेळ देत नाहीस असं म्हणून, आता मी तुला हो म्हणतोय नेतोय तुला, तर त्या लगेच भाव खातेस तू असं विचारतो तो. तर स्वीटी म्हणते नाही तसं नाही मकरंद, आज मला ना आईंना महाप्रसाद बनवायला हेल्प करायचे म्हणून थांबावं लागतंय. तर मकरंद म्हणतो महाप्रसाद? तर स्वीटी म्हणते हो, आईनी मंदिरासाठी ना महाप्रसादाची ऑर्डर घेतली आहे. मकरंद विचारतो आता हे नसते उद्योग कुणी सांगितलेत करायला? तर स्वीटी म्हणते की मीच असं म्हणून, म्हणजे I mean म्हणजे त्या नाहीच म्हणत होत्या पण मीच त्यांना फोर्स केला की तुम्ही घ्या ऑर्डर असं म्हणून. मकरंद म्हणतो तू आईला फोर्स केलास? आणि मग स्वीटी हो म्हणते. आणि मग प्रेक्षकांनो त्यामुळे मला थांबायला पाहिजे असं स्वीटी म्हणतेस. आणि मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो नाही थांबायचं. तर स्वीटी विचारते त्या एकट्या सगळं कसं करतील? तर मकरंद म्हणतो अच्छा हो का, म्हणजे माझ्यापेक्षा आता तुला जास्त महत्त्वाची आई वाटते का? ऑफिसमध्ये काय सांगू मी, माझी बायको मला किंमत देत नाही असं सांगू का? तर स्वीटी म्हणते दुसरा कुठला दिवस असता तर मी नक्की आले असते मकरंद. अरे पण आता मीच त्यांना सांगितलं आहे ना ऑर्डर घ्यायला आणि मीच घरी नाही थांबणार, कैसा लगता है वो? तर मकरंद म्हणतो हे बघ आज जर का तू मला लंच पार्टीला दिसली नाहीस तर मात्र या घरातसुद्धा दिसायचं नाहीस अशी धमकी देतोय बरं का तो. कळलं का असं विचारतोय वरती आणि कशी अशी धमकी देऊन तो निघून जातो. तर स्वीटी बिचारी ना तिकडे आपल्याच विचारात आहे. मकरंद लेकीन असं म्हणत ती आता काय करायचं हा प्रश्न तिला पडलाय. काय करेल स्वीटी, जाईल का लंच पार्टीला? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आईकडे म्हणतात शमिकाला, शमिका मला असं वाटतं आपल्याला इथेच मांडामांड करावी लागेल ना. तर शमिका पण म्हणते हो, कारण आज स्पेसच नाही आहेच ना, पण आपण इथे सगळं आणणार कोणतेच. तर तोपर्यंत गोटू येतो आणि म्हणतो हम है ना असं म्हणून तो सांगतो. आणि मग तो इकडे झारा वगैरे सगळं गॅस शेगडी वगैरे सगळं घेऊन येतो. आई म्हणतात गोटू हे काय आहे रे? तर समीर भैयानी सगळं सामान सांगितलेलं इथे घेऊन आलो आहे मी असं म्हणतो तो. तुम्हाला कुठे काय पाहिजे ते मला सांगा, मी पूर्ण सेटअप करून देतो तुम्हाला असं म्हणतो. तर आई म्हणतात अरे पण हे सगळं तुला लागेल ना. अहो काकी आपला नाईटचा धंदा आहे असं तो सांगतो. शमिका बघा किती कौतुकाने बघते त्याच्याकडे. तो पुढे म्हणतो एक दिवस धंदा बंद झाला किंवा धंदा बंद राहिला काही वांदा नाही ना असं म्हणून सांगतो. तर आई कौतुकाने बघतात बरं का गोटूकडे. गोटू म्हणतो आणि आपल्या शेगडीवर तुम्ही महाप्रसाद बनवणार आहे ना, मग देव पावला तर आपल्या धंद्याला पण बरकत येईल ना. तर आई पण म्हणतात अरे खरंच? आणि मग गोटू पुढे सांगतो अहो खरंच, आणि पण काकी हे बघा आपलं सामान ना जरा जुनं आहे असं तो सांगत असतो. पण लगेच आई म्हणतात त्याच्याकडे, तर लगेच कढई आणि झारा मात्र फ्रेश आणला आहे, नॉनव्हेजवाला आणला नाही आहे असं तो सांगतो. तुम्ही प्रसाद बनवणार आहे ना.
चालेल ना तुम्हाला? तर लगेच हे बरं केलंस रे बाबा, प्रसादाचा शिरा आहे ना असं म्हणून आई म्हणत असतात. शमिका पण त्यांच्याकडे बघून हसते. तर आई म्हणतात अरे न चालायला काय झालं असं म्हणून विचारतात. ही शेगडी म्हणजे तुमची अन्नपूर्णा आहे आणि तुमच्या अन्नपूर्णेवर, तुमच्या कष्टावर या अन्नपूर्णेचा आशीर्वाद मिळाला आणि ती शेगडी तू माझ्यासाठी घेऊन आलास, ती मी असं समजेन की मलासुद्धा आशीर्वाद मिळाला अन्नपूर्णेचा, असं आई सांगतात. आणि म्हणतात आणि खरं सांगू का बाबा, आत्ता मला सगळ्या आशीर्वादाची खूप गरज आहे रे, मी कधी केलं नाही ना एवढ्या मोठ्या प्रमाणात. तर गोटू म्हणतो अहो काकी तुम्ही बिलकुल काळजी करू नका, तुम्ही मला सांगा फक्त, फर्स्ट क्लास अरेंजमेंट करून देतो. तोपर्यंत स्वीटी आली बरं का तिथे. आणि मग आई म्हणतात स्वीटीला अगं मला सांग, म्हणजे मी तुला म्हटलं होतं ना गॅसवरती जरा दूध गरम कर आणि त्याच्यात थोडंसं केशर भिजवून घाल, केलंस का ते? तर स्वीटी म्हणते की हो ठेवलं आहे आणि तुझा तो रेसिपीचा व्हिडिओ दाखव बाई मला, असं आई स्वीटीला म्हणत असतात. आणि मग मी ना एका कागदावरती सगळं प्रमाण नीट उतरवून काढलं आहे, तो कागद पण घेऊन ये. तर स्वीटी म्हणते की हो, पण ती अशी की नाही बावचळल्यासारखी दिसते बरं का. आणि ती म्हणते आई असं म्हणजे मग स्वीटीला आई म्हणतात काय गं काय झालं? तर स्वीटी म्हणते आई मकरंदच्या ऑफिसमध्ये पार्टी आहे असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो तो म्हणत होता की मला त्याच्याबरोबर यावं लागेल असं म्हणून स्वीटी सांगते. तर लगेच शमिका म्हणते अगं पण स्वीटी वहिनी तू सांगितलं नाहीस का त्याला? तर स्वीटी म्हणते की हो मी खूप प्रयत्न केला त्याला समजवायचा, पण कसं आहे आई आई सॉरी असं म्हणून डायरेक्ट स्वीटी ते सांगते. आणि मग शमिका त्याच्याकडे बघत बसते. तर लगेच आई लगेच म्हणतात तुझा काय दोष यामध्ये? तर शमिका म्हणते पण स्वीटी वहिनी आपल्याला एवढा मोठा प्रसाद करायचा आहे, मावशीला मदत लागेल गं. I mean मी आहे पण मला कुठे जमतं एवढं काही कुकिंगमधलं एवढं सगळं. तर स्वीटी पण म्हणजे प्लीज असं म्हणजे लगेच शमिका म्हणते स्वीटी वहिनी please don't like ditch this असं म्हणून. तर स्वीटी म्हणते की मी काय करू? तर आई म्हणतात शमिका ऐक माझं, नको तिला तू आग्रह करूस, हे बघ. मग शमिका म्हणते अगं पण मावशी मी एकटी कशी मदत करू तुला असं म्हणून. आणि आता पुढे खरंच हा प्रश्न पडला आहे, मी तूच सांग आपल्या दोघींना जमणार आहे का एवढं सगळं असं शमिका विचारते. आणि स्वीटी पण बघत राहते. तर आई म्हणतात जमेल. तर स्वीटी म्हणते सच आई? तर आई म्हणतात जमवावं लागेल. आईने आता आत्मविश्वास केलेला आहे बरं का प्रेक्षकांनो, पण त्यांना भीती पण वाटते. बघूया पुढे काय काय घडणार आहे ते, कसा हा महाप्रसाद घडणार आहे किंवा काय काय विघ्न येतात किंवा देव कसा या ह्याच्यातून तारून येतोय, महाप्रसाद कसा पूर्ण करतोय, बघूया उद्याच्या भागात. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथे उद्याच्या भागामध्ये काहीतरी गोंधळ झालाय बरं का महाप्रसाद करताना, शिरा करताना. कारण आई म्हणताय देवा तूच या प्रसादातून मला बाहेर काढ, म्हणजे या सगळ्या ज्या काही अडचणी आहेत त्याच्यातून बाहेर काढ अशी देवाला प्रार्थना करतायत. काय होणार जाणून घेऊया. तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत.